पाण्यानेच पाण्याला काय दुखवता येईल या पद्धतीने त्या माशा जर मला चावत असतील तर त्या स्वतःलाच चावतायत, कारण त्या माशीरूप सच्चिदानंदा मी जाणले. तिथला जो परमतत्वाचा आविष्कार आहे तो आणि इथे माझ्यामध्ये आविष्कार आहे तो किंवा बंकटलालामध्ये आविष्कार आहे तो, ह्याच्यामध्ये फरक काही नाहीये. पण मिठाई पेढे सावरणारे जे लड्डू भक्त होते, जिथे जे फक्त मलिदा खायला आले होते त्या हुरड्याचा, ते मात्र त्या माशा आल्यावरती पळून गेले. ही अशी सुरस हकीकत आपण त्या 6व्या अध्यायामध्ये बघितली. त्याच्यानंतर नरसिंहजी महाराजांना भेटायला महाराज अकोटाला गेले, तो प्रसंग पण त्या अध्यायामध्ये आहे. आणि त्यामध्ये व्रजभूषणाची हकीकत आहे की काय म्हणतात व्रजभूषण, की माझ्या तपाचरणाचे फळ आजी मिळाले साचे. आणि मग व्रजभूषण पंडित हे सुद्धा शिवरगावच्या तिथले, तर ते महाराजांचे त्यावेळेला अंतरंग भक्त झाले. तर ह्या अध्यायामधल्या ह्या कथा आहेत, आपण त्या पाहिल्या. आता ही समरी का सांगतोय मी, तर तुम्हाला आतापर्यंत जे भाग झाले त्याच्यामध्ये आपण कुठल्या कथा पाहिल्या महाराजांच्या चमत्कारांच्या किंवा एकंदरच सगळ्या, तर त्याची आठवण करून देण्यासाठी हा थोडासा प्रपंच आहे. आणि याच्यामध्ये जे मंगलाचरण प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला आहे त्याच्यात दासगणू काय म्हणतात ते सांगण्यासाठी हा भाग आपण आज कथन करतो. तर ही 6व्या अध्यायाची सुरुवात आता पुन्हा श्रीकृष्णाला उद्देशून दासगणू महाराजांनी केली. कशी केली? हे परममंगला श्रीहरी, तुझी कृपा झाली यावरी, अशुभ अवघे जाते दुरी, हा अनुभव संतांचा. त्या संत वाक्यासी भरवसा मी ठेवून श्रीनिवासा, मंगलाची धरून आशा तुझ्या दारी पातलो. आता विनमुख लावल्यास त्याचा तुला लागेल दोष, आणि बट्टा वाक्यास लागेल की संतांच्या. म्हणून हे माधवा अभिमान माझा धरावा, रोष कधी ना करावा या अजाण लेकरावर. बालकाचे हीनपण माते लागी दूषण, हे मनात आणून करणे असेल ते करी. स्वतःकडे सतत कमीपणा घेतलेला आहे. मी कोणतरी मोठा, माझ्याकडे काव्य व्युत्पत्ती आहे, मी म्हणेन तशा रचना करू शकतो, हा तर दुराभिमान त्यांच्याकडे कधीच नव्हता दासगणू महाराजांकडे. ते फक्त कृपेचे धनी होते, म्हणून त्यांच्या मुखाने जणू काही परमात्माच हे काव्य वदवत होता. कारण इतकं काव्य करणं एक टाकी शक्य नाही. कारण शेगावामध्ये जेव्हा ते गजानन विजय ग्रंथाची रचना करायला बसले तेव्हा रोज एक अध्याय ह्या पद्धतीने 21 दिवसात हा ग्रंथ दासगणू महाराजांनी सिद्ध केलेला आहे त्या प्रासादिक रचनांमधून.
मग हकीकती ज्या त्यांना जे काही कागदपत्र पुरवले होते त्याच्यावरनं किंवा ज्या मौखिक हकीकती त्यांनी ऐकल्या, चमत्कार ऐकले, त्याच्यावरनं त्यांनी हा एवढा मोठा ग्रंथ लिहिलेला होता. अर्थात कृपेशिवाय काही शक्य आहे का? पण तरी सुद्धा कुठेही अहंकाराचा वारा न लागो राजसा माझी या विष्णुदासा ह्या पद्धतीने दासगणू महाराजांनी ही अतिशय लीन भावानी सगळ्या ह्या अध्यायांच्या रचना केलेल्या आहेत. प्रत्येक अध्यायाची रचना गोळीबंद जसं काम असतं तसा प्रकार तो झालेला आहे. आजही त्या ग्रंथाची जी काही सुरस अशी रचना आहे ना, ती इतकी काही भुरळ घालणारी आहे की किती वेळा वाचला ग्रंथ तो, किती वेळा त्या ओव्या वाचल्या तरी सुद्धा त्या प्रत्येक वेळेला आपण नव्याने काहीतरी वाचतोय आणि नव्याने ती काव्य प्रतिभा जाणून घेतोय. या पद्धतीने या सगळ्या ग्रंथाची रचना दासगणू महाराजांनी केलेली आहे. आता आपण सातव्या अध्यायाकडे वळूया. सातव्या अध्यायामध्ये महाराजांनी कोणत्या लीला केल्या? तर महाराजांनी हरिपाटला सवय कुस्ती खेळले महाराज, की असलाच जरी बली तरी उठव मला. आता ह्या आखाड्यामध्ये महाराज जाऊन बसले, कारण महाराज मारुतीच्या मंदिरात आलेत बंकटलालाच्या घरून की तुम्हा प्रापंचिकाचे घर आता आम्हाला राहण्यास उपयोगी नाही, महाराज असं त्याला सांगतायत. आणि त्या मठामध्ये मारुतीच्या मंदिरात राहायला आल्यानंतर पाटलांचं जे पाटील मंडळी जी गावची अधिकारी होती, पुढारी होती, त्यांनी कशी त्या पाटील बंधूंनी हेटाळणी सुरू केली महाराजांची. अरे गण्या खातोस का ताक कण्या, अरे पिशा गण्या, असं त्याला ते म्हणत असत की अरे तुरे करायचं, यथेच्छ निंदा नालस्ती महाराजांची करायची. मग त्यातलं जे हरी पाटील होता, कारण पाटील बंधू सगळे पैलवान आणि तालमीत घुमणाऱ्या सगळ्या ज्या व्यक्ती होत्या, तर त्यांनी त्या हरी पाटलांनी महाराजांना आव्हान दिलं की माझ्या सवे कुस्ती खेळ, असं नुसतं गणगण म्हणत इथे बसू नको, फार झालं तुझं, असं म्हणून त्यांनी त्याच्याशी महाराजांची कुस्ती खेळली. पण महाराजांनी त्याचा माज क्षणात उतरवला. तरी सुद्धा पाटील बंधूंनी महाराजांना उसाचा मार दिला आणि त्या उसाचीच मोळी महाराजांनी जणू काही चरकात घालून पिळावी तशी स्वतःच्या हाताने पिळून त्या उसाच्या मोळीचा अखंड रस काढून तो रस त्या पाटलांच्या पोरांना प्यायला दिला. आणि ते काय म्हणाले की मला मारण्यामुळे तुम्हाला श्रम झाले असतील, तुमचे हात दुखले असतील, तर त्या श्रमाचा परिहार करण्यासाठी हा रस प्या. आता एवढा चमत्कार दाखवल्यानंतर सगळी पाटील मंडळी चमकली की माज एका क्षणात, म्हणजे आपण म्हणतो जे विमान हवेत होतं ते एका क्षणात खाली आलं. सगळा अहंकाराचं पाणी पाणी झाल्यामुळे आपण कोणाला शिव्या घालतोय, कोणाची चेष्टा करतोय, कोणाची धसक फसक करतोय, कोण त्याच्या अंगावरती धावून जाते, हे त्यांना जेव्हा चूक कळली ना, मग ही पाटील, मग भास्कर तेव्हा म्हणाले महाराजांना, भास्कर पाटील, की महाराज नका येथे राहू, ही पाटील पोरे माजली बहु. तर महाराज त्यांना म्हणाले की भास्करा, हे असं आपल्याला करायचं काही कारण नाही, कारण ही पाटील मंडळी सारी माझी मूळची भक्त आहेत. इथंही मायेचा पडदा आहे, इथंही अधिकाराचं काहीतरी वर्तुळ आहे, इथेही सत्तेचा माज आहे. तो जेव्हा सगळा मी क्षणात दूर करीन तेव्हा ही पाटील मंडळी ही सगळी माझी परमभक्त आहे. तुला त्यांचं अंतःकरण कळत नाही, कारण आतमध्ये त्यांचा जो जन्मोजन्मी जो भाव आहे तो इथे अजून परिपक्व व्हायला थोडासा वेळ आहे, म्हणून ह्यांचे हे सगळे माझ्यावरती उद्योग चालू आहे. क्षणात पाटील मंडळींना बदललं महाराजांनी. तर ह्या सगळ्या <clears throat> कथा आहेत त्याच्यामध्ये या सगळ्या पाटील मंडळींचा जो मोठा भाऊ खंडू पाटील, तर तोही महाराजांच्या दर्शनाला यायला लागला, कारण भावंडांनी हकीकत सांगितली ती दोन चमत्कार, उसाची मोळी पिळली, हरीला हरिपाटलाला नेस्तनाबूत केलं. मग तो यायला लागला आणि मग तो म्हणायला लागला की अरे गण्या, माझा चुलता वृद्ध झाला आहे आता, मग त्याला नातवंड बघायची इच्छा झालेली आहे. तेव्हा महाराज त्याला म्हणाले की तुझी आहे भव्य शेती, गिरण्या दुकाने पेढ्या अति, तुझा शब्द या वऱ्हाडामध्ये कोणी मोडत नाही, तुझी सत्ता आहे, मग त्या ब्रह्मदेवाला का आज्ञा करत नाहीस की मला पुत्र दे म्हणून? तेव्हा खंडू पाटील चतुराईने त्यांना काय म्हणतो की हे काय माझ्या हातात नाही, शेतीची मशागत करणं, खत पाणी घालणं हे माझ्या हातात आहे, पण जमिनी जेव्हा नांगरून पडतात, बी बियाणं पडलेलं असतं, पण पर्जन्याची वृष्टी झाली नाही तर पीक कसं येणार? तिथे आपला काही पाड चालत नाही. मग मी ब्रह्मदेवाला आज्ञा कशी करणार की तू मला पुत्र दे म्हणून? हे चतुराईचं बोलणं खंडू पाटलांनी केलं आणि महाराजांनी तो भाव त्यांना माहितीच होता, त्यांनी ती कृपा केली आणि त्याला काय म्हणाले की त्या परमेश्वराला काही जड नाहीये की तुला पुत्र देईल, मग तुझ्यासाठी मी त्याला विनवणी करीन, पण तुला पुत्र झाला तर त्याचं नाव भिक्या ठेव, कारण का तू भीक मागितलीस परमेश्वराकडे मला पुत्र दे म्हणून. आणि मग त्याच्या प्रत्यर्थ तुला काय करावं लागेल, तर आमरसाचं भोजन तुला ब्राह्मण मंडळींना द्यावं लागेल असं महाराजांनी त्याला सांगितलं. त्याच्यासाठी ही अतिशय सोपी गोष्ट होती. पण महाराजांचं बोल खरे झाले आणि खंडू पाटलांच्या ज्या पत्नी होत्या गंगाबाई, त्या गर्भिणी झाल्या, नवमास पूर्ण झाले आणि पुत्र झाला. पाटलाच्या ओसरीवरी बाळ रांगू लागला. अशा पद्धतीने पाटील वंशाला तो दिवा मिळाला. आणि मग भिक्या नाव ठेवलं, तर त्याच्याऐवजी त्यांनी भिकाजी असं नाव ठेवलं, भिकाजी पाटील, जे पुढे प्रसिद्ध झाले.
ह्या कथा आपण सातव्या अध्यायामध्ये बघितलेल्या. तर सातव्या अध्यायाची सुरुवात फार प्रदीर्घ आहे बरं का. ही खूप अशा ओव्यामध्ये महाराजांनी ती विनवणी केली. आता कोणाची विनवणी केली? पुन्हा प्रभू रामचंद्रांचीच विनवणी केली सातव्या अध्यायामध्ये. काय म्हणतात दासगणू? सुरुवातीचे मंगलाचरण. श्री गणेशाय नमः. जय जयाजी राघवा रामा, जय जयाजी मेघश्यामा, संत जनाच्या विश्रामा सीतापते दाशरथे, तुझ्या कृपेने वानर बलिष्ठ झाले भूमीवर, ज्यानी रावणाचा चक्काचूर केला देवा लंकेवर. तुझी कृपा झाल्या पाही तो सर्वदा होतो विजयी, जे जे इच्छिल ते ते नेई काम आपुले तडीला. भूपतीचा वशिला जाते देवा लाभला, तो वंद्य होतो दिवाणाला, नीच कितीही असला तरी. जर सम्राटाच्या आश्रयाला आहे, त्याचा वशिला त्याला आहे, त्याच्या पुढे त्या राजाचं मंत्रिमंडळ मान तुकवणारच ना. म्हणजे तो जरी नीच हीन दीन असेल पण सम्राटाच्या आश्रयाखाली असेल तर तो त्या सगळ्या मंडळींसाठी पण वंदनीयच असतो. ही रीत आहे, जनरीत, असं दासगणू म्हणतात की भूपतीचा वशिला जाते देवा लाभला, तो वंद्य होतो दिवाणाला, नीच कितीही असला तरी. आयशा अमोघ कृपेला होईन कामी योग्य भला, याचा जो मी विचार केला तो ऐसे आले कळून. काय कळून आलंय त्यांना? नाही ज्ञान नाही भक्ती, खरी खुरी हे श्रीपती, ऐसी माझी आहे स्थिती शोचनीय पांडुरंग. मन सदा आषाढभूत तेना कधी स्थिर होत, नाना विकल्प मनात येऊ लागती वरच्यावरी. मग आयशा पातक्याला केवी लाधावा वशिला, तुझा सांग जगतपाला, हे व्यावहारिक म्हणणे असे. तुला आवडी पातक्याची मनापासून आहे साची, ऐसी साक्ष पुराणाची आहे की दीनबंधो. पुण्यवानाचे तारण केल्यानं काही नवल जाण, जो पातक्या लागून उद्धरतसे तोच मोठा. या जगती तुझ्याहून मोठा नाही कोणी आन, देवा मम पातका लागून किमपी आता पाहू नको, रक्षी आपुला मोठेपणा. मग ह्याच्यामध्ये मोठेपण तुझं तूच सांभाळायचेस, कारण मी हीन दीन लाचार पातकी असं दास म्हणून स्वतःला म्हणतात. रक्षी आपुला मोठेपणा मज सांभाळी नारायण, दासगणू शरण चरण आता उपेक्षा करू नको.
किती तऱ्हेने त्यांनी परमेश्वराला विनवले, किती स्वतःकडे कमीपणा घेतलाय, हेच तर संतांचं लक्षण असतं. दासगणू महाराज सुद्धा अतिशय अधिकारी पुरुष होते. जो प्रथमताच मी पाहिला अकोटा सन्निध संत भला, तोच मागे राहिला त्याचे ऐका कारण. माळा आधी ओविती मग मेरुमणी जोडिती, तीचा आजी झाली स्थिती हे चरित्र रचण्याची, असं गजानन विजय ग्रंथाच्या सुरुवातीलाच दासगणू महाराजांनी म्हणून ठेवले. मग ज्यांना त्यांनी अकोटा सन्निध पाहिलं, कोणाच्या आज्ञेवरून? साईबाबांच्या आज्ञेवरून. साईबाबांनी त्यांना सांगितलं, अरे शेगावामध्ये माझा बंधू आहे, त्याचं तू अजून दर्शन घेतलेलं नाहीस, त्याला भेटायला जा. पण महाराज दासगणू महाराजांचं मन कुठे गुंतलं होतं? तर नरसिंगजी महाराजांचं जे चरित्र त्यांनी रचायला सुरुवात केली होती, भक्ती लीला अमृतामध्ये वर्णन केलंय त्यांनी, त्या सगळ्या कामात ते बुडून गेलेले होते. त्यांची प्रीती नरसिंगजी महाराजांवर बसलेली होती. मुळात शिवावरती श्रद्धा. सद्गुरूंचा उपदेश झाल्यानंतर पंढरीच्या वारीला निघाले, पांडुरंगावरती निष्ठा बसली. साईबाबांचा सहवास दैववशात लाभला, संभाषण करायची संधी सतत लाभली साईबाबांना. आणि साईबाबा सांगतायत, तू शेगावच्या माझ्या बंधूच्या दर्शनाला जा. कोण कोणाला सांगताय कोणाकडे जायला, ह्याच्यामध्येच तुम्हाला एवढं लक्षात येत नाही का की हा दासगणू महाराजांचा अधिकार केवढा असेल. पण त्या अधिकाराची टिमकी कधीही त्यांनी गाजवली नाही, वाजवली नाही. मी साहेबांना सांगितलं हे असं असं झालं पाहिजे, हे अशी टिमक्या सरकारी ऑफिसर बरेच रिटायर माणसं सुरस कथा ऐकवत असतात. संध्याकाळच्या वेळेला फिरायला गेल्यावर टोळकं जमतं त्याच्यामध्ये, पेन्शनरांचं त्याच्यामध्ये. तू साहेबांना सांगितलं, तू साहेब होतास का, तू क्लार्क म्हणूनच रिटायर झालेला आहे. मग इथे दासगणूंनी असं म्हटलं नाही, अरे साईबाबांनी मला सांगितलं म्हणून मी गेलो शेगावला. नाही, असं काही प्रकारच नव्हता. शेगावच्या महाराजांनी सुद्धा अचानक दर्शन दिलंय गर्दीमधनं. चालले होते कुठे? अकोटला, टांग्यात बसून. गर्दी कसली म्हणून टांगेवाल्याला विचारतायत, टांग्यातनं उतरतायत, गर्दी कापत तेव्हा पुढे गेले तेव्हा त्यांना एका दगडावर गजानन महाराज बसलेले दिसले. काय अलौकिक भाग्य असेल ह्या दासगणू महाराजांचं. अरे ह्या सगळ्या गोष्टींसाठी महाराज माणसं जीवाचा आटापिटा करतात सगळीजण, सर्वसामान्य माणसं. एक क्षण दर्शन व्हावं इथे त्यांना जणू काही नजराणे पेश करावे अशा पद्धतीने हे सगळे सत्पुरुषांची दर्शनं होत आहेत त्यांना. मग अशा दासगणूंनी जेव्हा स्वतःकडे इतका काही हीन दीन कमीपणा घेतलाय, स्वतःला पातकी म्हटलेला आहे, पातक कुठली या जन्मात केलेली पातक आहेत का? नाही. त्यांना ती मागच्या जन्मांची पण जाणीव होती ना, की मागच्या जन्मामध्ये आपल्या हातून काय काय कर्म घडलेली आहेत. या सगळ्या जाणीवेपोटी ते ह्या जन्मामध्ये आल्यानंतर हे जे काही सगळं त्यांचं अलौकिक असं जीवित कार्य झालं. सुरुवातीला ते पोलीस खात्यात नोकरीला होते. तेव्हा साईबाबांनी त्यांना सांगितलं होतं, गणू ही नोकरी सोड, आपण दुसऱ्याचे बूट चाटायला जन्माला आलेलो नाहीये. पण तरी सुद्धा त्याने ऐकलं नाही. मग दोनदा त्यांच्यावर जेव्हा सरकारी बालंट आलं, त्याच्यातनं सुद्धा साईबाबांनी त्यांना सही सलामत सोडवलं. तेव्हा त्यांची सगळी ती वृत्ती बदलली आणि त्यांनी साईनाथ महाराजांच्या समोरच हातावरनं पाणी सोडलं सगळ्यावर. तेव्हापासून ते दासगणू महाराज झाले. त्याच्या आधी ते पोलीस अधिकारी होते. वृत्ती भक्तिपूर्ण होत्या, शिवाप्रती प्रीती होती, शिवशंकर हे आराध्य दैवत होत. पण क्षणात सगळं पालटून टाकण्याची क्षमता ही सत्पुरुषाकडे असते, संतांकडे असते, अवलिया पुरुषाकडे असते, योगी पुरुषाकडे असते. ह्या पद्धतीने साईबाबांनी त्यांना असंच्या असं बदललं, 360 अंशावरती बदललं, 180 अंशावर नाही. मग हे सगळं आयुष्य बदलल्यानंतर त्यांचं इप्सित कार्य काय राहिलं की अनेक संतांच्या चरित्राचं गायन दासगणूंनी त्यानंतर केलंय. त्यांच्या पद्यरचना आपण जर तपासल्या अनेक पद्धतीने, 3 ग्रंथ आहेत त्यांचे, त्या ग्रंथामधनं ह्या सगळ्या पद्यरचना आणि शेगावच्या महाराजांचा गजानन विजय हा ग्रंथ, ज्या ग्रंथाने दासगणूंना जागतिक कीर्ती मिळवून दिली, त्या सगळ्या ग्रंथांची रचना त्यांच्याकडून झाली. आणि अतिशय सच्छील वृत्तीचे हे दासगणू महाराज होते. त्या भावभक्ती पोटी त्यांच्या आतमध्ये जे काय उचंबळत होतं, परमेश्वरा तू सर्वश्रेष्ठ आहेस, तू शक्तिमान आहेस, मी तुझ्या पुढे ही नदी न पातकी नर असं स्वतःला म्हणताय. तो काय मानभावीपणा नव्हता, हे आतून सहज उत्पन्न झालेला भाव होता परमेश्वराप्रती, की बाबा मी माझ्याकडे कमीपणा घेतो आणि तुला मोठं मोठं म्हणतो म्हणजे तुझ्याकडनं मला काहीतरी मिळेल, असं काही नव्हतं त्याच्यामध्ये. हा सहज भाव होता, कारण गुरुतत्वाला त्यांनी जे काही जाणलं होतं की त्या गुरुतत्वाचा जो महासागर आहे त्या महासागरामधला एक बिंदू जरी आपण बनलो, म्हणजे गुरु बनण्याचं नाहीये आपल्याला, त्या गुरुतत्वामध्ये मिसळण्यासाठी ते तत्व अंगीकारून जर त्या महासागरातला एक जरी बिंदू, एक जरी थेंब आपण बनलो तरी सुद्धा आयुष्याचं काहीतरी सार्थक झालं असं म्हणता येईल. दासगणू महाराजांनी त्यांच्या वृत्तीमध्येच ते सगळं निर्माण झालेलं होतं. कारण एक लक्षात घ्या, आपण नेहमी म्हणतो की तो जन्म घडावा लागतो.
दासगणू महाराजांचा जन्म घडावा लागला तेव्हा ते दासगणू महाराज झाले. सहज कोणी मी दासगणू म्हणून असं कोणी होऊ शकत नाही, कारण ते आतमध्ये जे भांडार लागतं की नाही, ते त्या भांडार त्या परमात्म्याने ते भरावं लागतं तुमच्या घटामध्ये. तो जो परमात्मरूपी महासागर आहे, ते जे गुरुतत्वाचं सार आहे प्रचंड मोठं पसरलेलं, ते सार ते असं गोळा करून जेव्हा परमात्मा तुमच्या घटामध्ये भरतो तेव्हाच अशा अलौकिक विभूती म्हणजे दासगणूंसारख्या आपण म्हणू महिपती आहे, दासगणू आहे, ज्यांना दासगणूंना सुद्धा आधुनिक काळाचे महिपती म्हटलं जातं, कारण महिपती हे काव्यामध्ये अतिशय तरबेज असे होते किंवा मोरोपंत होते, ज्यांच्या आर्या रुचा सगळ्या प्रसिद्ध आहेत. तर ह्या पद्धतीचा ह्यांचं सगळं पुढचा प्रवास होता. पण तिथे अधिकार पण दासगणू महाराजांना परमेश्वरांनी परमात्म्यांनी प्रदान केलेला होता. म्हणजेच दासगणू महाराज जे म्हणतात की अरे एवढ्या महासागरातला एक थेंब तरी माझ्या मुखात गेला पाहिजे, ही जी आस लागून राहिली, धडपड लागून राहिली, ती परमात्म्याने त्यांची पूर्ण केली. म्हणूनच आज जागतिक कीर्तीचा ग्रंथ त्यांच्या हातून निर्माण झाला. आणि हे काम सोपं नाहीये, हे येरागबाळ्याचं काम नाहीये. तिथे पाहिजे जातीचे, तुका म्हणे तेथे पाहिजे जातीचे, येरागबाळ्याचे काम नव्हे. जय गजानन.
जय गजानन.